ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, असं म्हटलं जातंय की उपदेश करायला योग्यता हवी. म्हणजे जो माणूस दुसऱ्यांना समजावून सांगत असतो, म्हणजे कुठली तरी एक गोष्ट करायला सांगत असतो ना, तो स्वतःसुद्धा ते करत असावं. आणि जर दुसऱ्यांना तो एक काम करू नको म्हणून सांगत असाल तर तो स्वतःसुद्धा ते काम करत नसावं असं लोकांचं म्हणणं असतं. बरोबर आहे? म्हणजे दारू पिणाऱ्यांनी दुसऱ्यांना दारू पिऊ नये असं सांगू नये, किंवा इस्पीट खेळणाऱ्यांनी तुम्ही इस्पीट खेळू नका म्हणून सांगू नये असं लोकांना वाटत असतं. मी काय म्हणतो, त्यांचा उपदेश का ऐकू नये? कसं ऐकावं, का ऐकावं म्हणलं तर त्याचं स्पष्टीकरण देतो, घ्या. जर न शिकलेले आई वडील मुलाबाळांना तुम्ही चांगले शिका म्हणून समजावून सांगितलं तर ते चुकीचे ठरतंय का? किंवा दारूचे व्यसनाधीन झालेले माणूस स्वतःचे किडनी, लिव्हर हे सगळे गमावून बसलेला असतो, तसला माणूस जर दुसऱ्यांना तुम्ही पिऊ नका म्हटलं तर तुम्ही ते ऐकण्यात काय चुकीचं आहे? भावांनो, लक्षात घ्या, जर डुक्कर तुम्हाला खाऊ नका म्हटलं तर तुम्ही त्याला काय म्हणणार आहे? तू खातोस, आम्हाला का नको म्हणतोस म्हणून विचारणार आहे का? रागावू नका, समजून घ्या. मला एवढंच सांगायचं आहे, आमच्या चांगल्यासाठी सत्य मार्गदर्शन कोणीही करू दे, अनुभवी माणसं करू दे किंवा ज्ञानी लोक करू दे, ते ऐकावंच असं मला वाटतंय. त्या सांगणाऱ्याचं व्यक्तीचं मूल्यमापन करायला नको, एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद.